नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आज व्हिडिओ घेऊन आलो आहे नवीन खास तुमच्यासाठी. तर आम्ही निघालो आहे पुरंदर किल्ला बघण्यासाठी. तर मित्रांनो, जाता जाता आम्ही थांबलो एक ठिकाणी, म्हणजेच दिवे घाटामध्ये. आणि बघू शकता आमची मस्ती चालू होती आणि फोटोशूट चालू होतं. तर व्हिडिओ कंटिन्यूस बघा, स्किप नका करू, खूप भारी व्हिडिओ आहे. तर चला भेटूया आपण असंच पुढं, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आजचा व्हिडिओ हा फॅमिलीसोबत नसून माझ्या फ्रेंड्स लोकांसोबतचा व्हिडिओ होता. ऑफिसमधली पूर्ण टीम आम्ही बाहेर पुरंदर किल्ला बघण्यासाठी जात होतो. इकडचा व्ह्यू खूप भारी होता आणि हे बघत बघत आपण चहाचा आस्वाद घेऊया. मित्रांनो, आमचा चहा घेऊन झाला आणि आम्ही फोटो पण काढले तिथे आणि तिथून निघालो आम्ही पुरंदर जाण्यासाठी. तर बघू शकता हा दिवे घाटातला व्ह्यू आहे मित्रांनो. आणि इथे खूप अशा चांगल्या प्रकारे विठ्ठलांची खूप मोठी अशी मूर्ती आहे मित्रांनो. हे मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं आहे. तर हे बघू शकता ती विठ्ठलाची मूर्ती. मित्रांनो, जाता जाता थोडासा गोंधळ झाला मित्रांनो. ॲक्च्युली काय आलं की आमच्यातले दोघंजण हे चुकीच्या रस्त्याने थोडंसं पुढे गेले होते आणि आम्हाला जायचं होतं दुसऱ्या साईडच्या रस्त्याने. तर आम्ही एक ठिकाणी थांबलो सगळेच एकत्र आणि मग त्यांना कॉल करून आम्ही जिथे थांबलो त्या साईडला बोलवून घेतलो. नंतर ते आल्याच्या नंतर मित्रांनो आम्ही तिथून पण पुढे निघालो. तर बघू शकता पुढचा व्ह्यू. फायनली मित्रांनो अर्ध्यापर्यंत पोहोचलो होतो आम्ही आणि सगळ्यालाच आम्हाला भूक लागली होती. तर कारण सगळेजणच घरातून लवकर बाहेर पडले होते, त्याच्यामुळे सगळ्यांना भूक लागली होती. तर आम्हाला खायची होती मिसळ. तर तिथे एक मिसळ कट्टा होता, आम्ही तिकडे थांबलो मिसळ खाण्यासाठी आणि वेट करत होतो. आम्ही ऑर्डर दिली मिसळची आणि मिसळ येण्याची आम्ही वाट बघत होतो. थंडीचं सकाळचं वातावरण होतं मित्रांनो आणि हा बघू शकता इकडचा व्ह्यू किती भारी वाटत होतं. आणि हे बघू शकता तुम्ही, हा मी, हा पांड्या इकडे या साईडला होता, इकडे सागर आणि सुदर्शन, समोरच्या साईडला होते माधव आणि रोहित, प्रतिभा मॅडम आणि लक्ष्मी मॅडम. तर हे बघू शकता मित्रांनो, आम्ही इथे असं वेट वेट करत होतो आमचा मिसळ कधी येईल ते. तर बघू शकता फायनली मित्रांनो आमचा मिसळ आला होता आणि हे आमच्या गमती जमती तुम्ही बघू शकता.
घाल ना लवकर.
आमचं खाऊन नुसतं व्हिडिओ काढत राहा.
म्हणून तू खायचा, मग आम्ही व्हिडिओ काढतो.
माझं.
फायनली मित्रांनो आमचा झाला नाश्ता आणि आम्ही तिथून पुढे निघालो मित्रांनो, बघू शकता. तर एकामागे एक गाड्या बघा कशा निघाल्यात. फायनली मित्रांनो खूप जवळपास आलो होतो आणि समोरच बोर्ड होता तिथे. तर छत्रपती संभाजी महाराज जन्मस्थळ पुरंदर किल्ला जाण्यासाठी रोड होता आणि त्याच्या साईडलाच एक तिकडे नारायणपूर बालाजी जाणारा रस्ता होता. तर काही जण येत होते म्हणून आम्ही वेट करत थांबलो होतो मित्रांनो. तर चला आपण निघूया पुढे. फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलो पुरंदर किल्ल्यावरती. तर हे बघू शकता तिथला मेन गेट आणि ते पार्किंगची व्यवस्था होती. तर आम्ही चेकिंग वगैरे केली आणि आतमध्ये एंट्री केली. आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर समोरच एक श्री दत्त मंदिर होतं. तर हे हे मंदिर बघू शकता तुम्ही. या मंदिराच्या इथे आम्ही पाया वगैरे पडलो आणि तिथून मग आम्ही निघालो पुढे. तर मित्रांनो अशी प्रत्येक ठिकाणी माहिती दिलेली होती, तर ती आम्ही माहिती वाचत होतो. आणि हे बघू शकता तुम्ही पण हे झूम करून बघा आणि माहिती वाचा तिथली. मुरारबाजी देशपांडे यांचा खूप असा चांगला इथे पुतळा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर आम्ही तिकडे थांबलो, थोडेसे फोटो वगैरे काढले आणि आम्ही माहिती वगैरे वाचून तिथून पण निघालो आम्ही पुढे. तर हे बघू शकता खाली ढाल आहे, हर हर महादेव असं तिथे लिहिलेलं आहे आणि मुरारबाजी देशपांडे हे खाली तिथं नाव लिहिलेलं आहे. आणि आजूबाजूचा परिसर पण बघू शकता मित्रांनो, खूप भारी वाटत होतं तिकडे. तिथून बघून झाल्याच्या नंतर आम्ही पुढे जाण्यासाठी निघालो मित्रांनो, बघू शकता. आणि सकाळचं वातावरण होतं, खूप मस्त, थंडीचे दिवस होते, खूप भारी वाटत होतं मित्रांनो, बघू शकता. आणि ही आमची पूर्ण टीम बघू शकता, खूप एन्जॉय करत आम्ही वरती जात होतो. पूर्ण टीमला एकत्र कुठे जाण्यासाठी आम्हाला भेटत नाही, तर तो एक क्षण खूप भारी होता आमच्यासाठी. मित्रांनो हे बघू शकता तिकडे, हे म्हणत होते हे चर्च आहे म्हणून, एक्झॅक्टली मला माहिती नाही आहे ते नक्की आहे काय ते. तर मी तुम्हाला बाहेरच्या साईडने पण दाखवतो आणि आतमधल्याही साईडने दाखवतो. ॲक्च्युली काय आहे, इकडचा इतिहास मला एवढं जास्त काही माहिती नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओमध्ये एवढी डिटेल्स नाही देऊ शकत, कारण चुकीची माहिती मी म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवू नाही शकत.
फायनली मित्रांनो आम्ही वरती आलो आणि इथून आम्हाला मेन किल्ल्यावरती जायचं होतं, बट वरती मोबाईल वगैरे अलाउड नव्हता. तर इकडे मोबाईल सबमिट करण्यासाठी आलो आम्ही मित्रांनो. मित्रांनो वर गेल्याच्या नंतर आम्हाला तिकडे मोबाईल अलाउड नव्हता, खालीच मोबाईल आपल्याला ठेवून जायला लागत होतं, त्याच्यामुळे वरती काही व्हिडिओ शूट करू शकलो नाही. तर हे आम्ही वरती फिरून आल्याच्या नंतर आम्ही थोडंसं थकलो होतो सगळेच, त्याच्यामुळे इकडे खाली बसलो होतो. तर बघू शकता ही आमची पूर्ण टीम. त्याच्यानंतर आम्ही इकडे आलो छत्रपती संभाजी महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी. तर इकडे आम्ही सगळ्यांनी मिळून इकडे दर्शन घेतलं आणि या साईडला एवढा भारी व्ह्यू होता मित्रांनो, बघू शकता हिवाळ्याचे दिवस होते आणि एकदम थंड असं वातावरण, खूप भारी वाटत होतं मित्रांनो. तर हे आम्ही इकडे दर्शन घेण्यासाठी थांबलो होतो. दर्शन घेऊन आम्ही पुढे जाण्यासाठी निघालो मित्रांनो. आम्हाला खूप काही बघायचं होतं. तर जाता जाता तिथं दोन माझे फॅन्स भेटले, तर ते हाय हॅलो करत होते मित्रांनो. तर मला माहिती नाही ते माझं कधी व्हिडिओ वगैरे बघितले किंवा काय, तर ते म्हणत होते आम्ही तुमचे व्हिडिओ वगैरे बघतो. तर ते मला कुठेतरी खूप भारी वाटलं.
लय थकलो, लय चढलो, लय वर.
तर मित्रांनो फायनली व्हिडिओमध्ये जेवढं मला शूट करता आलं, जेवढं दाखवता आलं किंवा जेवढं सांगता आलं तेवढं मी सांगण्याचा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो.
को कुठेतरी आपण खोटा इतिहास किंवा कुठेतरी खोटी माहिती सांगणं हे मला योग्य नाही वाटत. तिथे आमचा फिरून पूर्ण दिवस गेल्यामुळे आम्हाला सगळ्यांना खूप भूक लागली होती. त्याच्यानंतर आम्ही आलो इकडे गारवा हॉटेलमध्ये. तर हे बघू शकता, हे आहे गारवा हॉटेल. आमचं चाललं होतं व्हेज खायचं की नॉनव्हेज खायचं, बट गारवा हॉटेलमध्ये आल्याच्यानंतर सगळ्यांचा प्लॅन असं झालं की सगळेजण नॉनव्हेज खाणार होते, फक्त आमच्यातला एक पर्सन सोडला तर बाकी सगळे नॉनव्हेज खाणार होते. सो आमचं डन झालं. इकडे आम्ही ऑर्डर देऊन सगळे वेट करत होतो, कधी येणार कधी येणार, कारण सगळ्यांना खूप भूक लागली होती मित्रांनो. तर हे बघू शकता आम्ही वाट बघतोय सगळेजण आणि फायनली आमचं जेवण येणारच होतं आणि फायनली आमचं जेवण आलं मित्रांनो. त्याच्यानंतर एक वेटर होता, त्यांना आम्ही व्हिडिओ शूट करण्यासाठी दिला. तर आम्हाला वाटलं की तो फोटो काढतोय आणि आम्ही त्याला फोटोच काढायला सांगितला होता, बट तो आमचा व्हिडिओ काढत होता. तर त्याला आम्ही ठीक आहे म्हणलं, पण तरीही तो कंटिन्युअसली व्हिडिओ काढत होता. आम्ही सगळे <laughs> हसत होतो मित्रांनो. तर बघू शकता आम्ही जेवण वगैरे केलं आणि मग तिथून आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथेच मी स्टॉप करतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चला भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.